नेपाळमध्ये माजी पंतप्रधानांची पत्नी हत्येचा बळी, पंतप्रधानांचा राजीनामा, बालेंद्र शहा युवा नेत्यांचा हिरो. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस काठमांडू नेपाळमध्ये गेल्या आठवड्यापासून पेटलेलं आंदोलन आता धोकादायक वळणावर आलंय. सोशल मीडियावर बंदी, भ्रष्टाचार आणि घराणेशाही विरोधात तरुणाई रस्त्यावर उतरली होती. पण या जन आक्रोशाने आता थेट राजकीय घराण्यांना लक्ष्य करायला सुरुवात केली आहे. नऊ सप्टेंबरला एक धक्कादायक घटना घडली. माजी पंतप्रधान झलानाथ खनाल यांच्या पत्नी राजलक्ष्मी चित्रकार यांच्या आंदोलकांच्या हल्ल्यात मृत्यू झाला. जेनझी मुवमेंट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चळवळीतील आंदोलकांनी खनाल यांच्या घराला आग लावली. सुटकेच्या प्रयत्नात राजलक्ष्मी भाजून गंभीर जखमी झाल्या आणि रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला. एका अपॉलिटिकल व्यक्तीवर झालेल्या या हल्ल्यामुळे नेपाळ हादरलं. याच दिवशी राजधानी काठमांडू जणू रणांगण बनलं. संसद भवन, सर्वोच्च न्यायालय, सिंह दरबार सारख्या सरकारी इमारतींना आग लावली गेली. सत्ताधारीच नाही तर माजी नेत्यांच्या घरावरही हल्ले झाले. पंतप्रधान के पी शर्मा ओली यांच्या खासगी निवासस्थानीही आंदोलकांनी आग लावली. दबाव इतका वाढला, अखेर ओली यांना राजीनामा द्यावा लागला. या पार्श्वभूमीवर काठमांडूचे महापौर आणि रॅपर बालेंद्र शहा हे युवा आंदोलनाचं चेहरा म्हणून पुढे आले आहेत. अभियांत्रिकी शिक्षण घेतलेले आणि भ्रष्टाचार विरोधी गाण्यांमुळे चर्चेत आलेले शहा दोन हजार बावीस मध्ये महापौर म्हणून निवडून आले होते. आता आंदोलक त्यांना बदलाचं प्रतीक मानत आहेत आणि पुढील पंतप्रधान पदासाठी सर्वाधिक पसंती देत आहेत. आंदोलन इतकं आक्रमक का झालं? सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर घातलेल्या बंदीमुळे तरुणांमध्ये संताप उसळला. यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स सारखी प्लॅटफॉर्म्स बंद झाल्यानं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणल्याचा आरोप सरकारवर झाला. मात्र ही नाराजी फक्त इंटरनेट पुरती राहिली नाही. दीर्घकाळ चालत आलेला भ्रष्टाचार, घराणेशाही आणि सत्ताधाऱ्यांचा अहंकार यावरही लोकांचा राग फुटला. आठ सप्टेंबरच्या पोलीस कारवाईत किमान एकोणीस आंदोलकांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर हिंसाचार अधिकच भडकला. हामी नेपाळ या एनजीओच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं आंदोलन नंतर पूर्णतः बेकाबू झालं. आता प्रश्न असा आहे की पुढे काय? राष्ट्रपती रामचंद्र पौडेल सर्व पक्ष आणि आंदोलन नेत्यांशी चर्चा करत आहेत. बालेंद्र शहा आणि अर्थतज्ञ सुमना श्रेष्ठ या दोन नावांची सर्वाधिक चर्चा आहे. कोण पंतप्रधान बनेल हे ठरलं नाही, पण एवढं नक्की की नेपाळच्या राजकारणात तरुणाईने जोरदार हजेरी लावली आहे. राजलक्ष्मी चित्रकार यांचा मृत्यू हा लोकशाहीच्या नावावर झालेल्या हिंसेचा काळा डाग आहे. पण याच आंदोलनाने नेपाळला एक नवं नेतृत्वही दिले. बालेंद्र शहा आणि जेनझी चळवळ आता फक्त नेपाळचं नाही तर संपूर्ण दक्षिण एशियाचं लक्ष वेधून घेते. हा जन आक्रोशांचे परिणाम भारतावर होतील का, यावर सगळ्यांचं लक्ष लागून आहे. तुम्हाला काय वाटतं की नेपाळच्या या आंदोलनाचा परिणाम भारतावर होईल का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.